हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळची सुरुवात झाली चहापासनं, कारण की ना थंडी खूप जास्त वाजत आहे. सकाळी सकाळी चहा घेतला तर बरं वाटतं, त्यामुळेच म्हणले की सकाळची सुरुवात चहापासूनच करूयात आणि नंतर मग कामाला सुरुवात करावी. कारण की ना मला तर चहा पिल्याशिवाय दुसरं काही काम सुचत नाही, त्यामुळं मग अगोदर चहा घेतला आणि त्यानंतर मग दुसऱ्या कामाला लागले. तर इकडं माझं हॉल आवरणं सुरू होतं आणि हिचं आणि इथं रियाचा असा आगाऊपणा सुरू होता. तर ही खेळणीचं टोपलं तिनं किचनमध्ये कधी नेलं कधी नाही ते काही मला माहीत नव्हतं. तर ही टोपल्यामध्ये जाऊन बसली होती आणि टोपल्यातून हिला खाली उतरायचं होतं. तर एक पाय काढून उतरायला लागली, तिला काय उतरता येत नव्हतं, त्यामुळं ओरडायला लागली मम्मी मम्मी करून. तेवढ्यात गेले तर काहीच असा उद्योगधंदा सुरू होता. बाकीचं सगळं आवरलं आणि त्यानंतर मग जे काही भांडे होते ते घासले आणि किचन ओटा आवरून घेतला आणि तेवढ्यात झाली दुपार. आईसुद्धा आलेल्या होत्या. दुपारी बनवले मेथीचे थेपले. तर प्रत्येकाला ही रेसिपी माहिती असेल, ती काय मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली नाही. तर चला तर मग उद्या भेटूया आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाबा, स्टे ट्यून.